आणि आमची कुत्री म्हणजे लॅब ही पळून गेली ती, हरवली होती आणि त्यात म्हणजे ती आज भेटलेली आहे. तर आज आता आम्ही तिला रेस्क्यू करायला चाललेलो आहे, म्हणजे परत घरी आणायला चाललेलो आहे. आणि त्यात आम्ही आई बाबा आणि सगळ्या घरच्यांची रिॲक्शन पण घेणार आहोत. कसा मित्रांनो, स्टेलाला घेऊन आलोय आणि बघू शकता डायरेक्ट मित्रांनो स्टेला घरी गेले. अरे बाबा, नमस्कार मित्रांनो, SD Gaikwad ब्लॉग्समध्ये आजचा हा व्लॉग बनवण्याचा कारण हाच आहे की हा व्लॉग मी बनवतोय कारण की आज आमच्या घरातली एक लॅब म्हणजेच एक कुत्रे, आमचा एक डॉग जो आम्ही पाळलेला, त्याला 2 वर्ष जवळजवळ झाले आणि तो कुठेतरी 2-3 दिवस झाले तो पळून गेला होता, म्हणजे हरवला होता. तर हरवण्याचं कारण हेच होता की बाबा आमचे त्याला बाहेर राऊंडअपला घेऊन गेलते आणि त्यात म्हणजे त्याच्या पाठीमागं 10-12 कुत्रे लागले आणि आमची कुत्री म्हणजे लॅब ही पळून गेली ती, हरवली होती आणि त्यात म्हणजे ती आज भेटलेली आहे. तर आज आता आम्ही तिला रेस्क्यू करायला चाललेलो आहे, म्हणजे परत घरी आणायला चाललेलो आहे. आणि त्यात आम्ही आई बाबा आणि सगळ्या घरच्यांची रिॲक्शन पण घेणार आहोत, कसं काय वाटणार आहे त्यांना आपली लॅब परत आल्यावरती. आणि आता परत एकदा जाता जाता बाबाला पण विचारूया, बाबा कुत्री कशी काय हरवली आहे, आणि बघूया आता कसा काय कुत्रा हरवला आपला, आणि जाऊया आणि बघूया कुठे भेटतोय. मित्रांनो बघू शकता, हा आपला लॅबचा पिंजरा होता, म्हणजे घर होता, या इथं लॅब राहत होता. आणि बाबा पण आहे. बाबा कुत्रा कुठे गेला?
हा कुत्रा अरे कुठे नेला का माहिती काय?
हरवला काय?
हरवलं.
मग आता कधी काय पिंजरा तर खाली झाला, पिंजरा खाली झाला, बेकार वाटतं एकदम. हा
इकडे कुठं असलं तर बघ त्या साईडला.
बघितला आम्ही पण नाही भेटलं ना आता.
कोणतरी बांधून ठेवला तर.
ठीक आहे, चला बघू, काहीतरी प्रयत्न करू, कुत्रा परत भेटतो का नाही. काय काय आपला कुत्रा कुठे गेला? लॅब कुठे गेली? बेला कुठे गेली? बेला हरवली. हा ना, ही बघ बेला इथं होती ना, बेला तर हरवलेले मित्रांनो. मित्रांनो आता घरामध्ये आलेलो आहे आणि आता आजी पण आहे आपल्या समोर आणि आईला विचारूया, आई कुत्री आपली गेली कुठं? आई कुठं कुठे गेली का कुत्री?
कोण नेले काय माहित.
मग आता कसं वाटतं तुला?
कसं वाटतं आता काय करायचं?
मग आता कुत्री आता तर गेली, आता पिंजरा खाली आहे, काय करतात? दुसरी आणायची का? तीच पाहिजे होती ना. आठवण येते का? आठवण नाही येत?
तो नाही
येते, पण काय करतो?
मग आता काय शोधायची का नाही तिला?
शोध जा.
जातो शोधतो आता, बघू भेटली तर भेटली, नाही का मित्रांनो? आता जातो मी पण शोधतो, भेटली तर बघू. कुठं गेले तरी पण
अशीच गेली.
तिकडे गेले का? ठीक आहे, चला मित्रांनो, जातो बाहेर, बघतो कुठं भेटते का कुत्रे आपला लॅब, आणि येतो बघू, भेटली तर चांगली गोष्ट आहे. थोडा दुःख होतंय कुठेतरी गेले कुत्रे. जाऊया. तर मित्रांनो, आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. बा माझ्या सोबत आलेला आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात बेलाच्या म्हणजे जिथं बेलाला ॲडॉप्ट केलेले आहे, म्हणजे पकडलेले आहे, तिथं आम्ही पोहोचणार आहोत. बघू शकता मस्त असा जंगला ठिकाणी बेला आपली ॲडॉप्ट झालेली कुठेतरी. तर लोकेशन पण नाही माहिती, तसेच आम्ही आलेलो आहे. बघूया कुठे आहे बेला. कदाचित मला वाटतं बा या साईडला असेल कुठेतरी ना, लेफ्ट साईडला. बरोबर. दिसत तर नाही अजून कुठं. मित्रांनो, आम्ही फायनली आलेलो आहे बेला, सगळ्या बेलाला घ्यायला. आणि इकडं दादा पण आहे. दादा, इथं आपली बेला इथंच आहे काय?
हो हो, इथेच आहे.
ओके ओके, तर बघूया बेलाला आता.
या या.
मित्रांनो, खूप सारे डॉग्स आहेत दादाकडं, बघू शकता. बेला आपल्याला ओळखते की नाही पटकन, कुठे आहे का माहिती नाही बेला. तर मित्रांनो, आपली बेला आलेली आहे. बेला ये. तर मित्रांनो, बेला आलेले बघू शकता, किती आनंद झाला तिला. ये ये ये. थांब.
चल.
बेला ये, चल चल. मजा आलेली आहे तिला. परत आता घरी जाऊ तिला घेऊन. बघू शकता, पटन आणला, अशीच बसेल ती गाडीवरती. तर बेलाला आता मित्रांनो आपण घेतलेली आहे आणि जाऊया तिला घरी घेऊन. मस्ती करते. चला, थोडा दादाकडून विचारूया. दादा, आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे अडॉप्ट केलेले आहेत डॉग्स? म्हणजे
लॅब्राडॉर आहे, जर्मन शेफर्ड आहेत, अडॉप्शनसाठी लोकांनी सोडून वगैरे दिलेले.
म्हणजे जे लोकांनी सोडलेले ते सगळे
जे रस्त्यावरती वगैरे सोडलेत किंवा हरवलेले आहेत, ते आपल्याला सापडलेले आहेत, असे डॉग आपण अडॉप्शनला देतो. जर कुणाला अडॉप्ट करायचं असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.
तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर पण द्या ना दादा.
7350712947 माझा कॉन्टॅक्ट नंबर.
ओके, तर दादा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही आपल्या बेलाला घरी घेऊन जातो मी, आणि तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. कुठल्याही प्रकारचे डॉग्स अडॉप्ट करायचे असतील किंवा कोणाला नसतील, म्हणजे कुठं भेटले असतील, तर मित्रांनो बघू शकता ते सगळ्या प्रकारचे डॉग्स अडॉप्ट केलेले आहेत दादानी इथं. आणि आता मित्रांनो बेला, बेला हे बघा, बेला, बेलाला मित्रांनो आता घरी घेऊन जाणार आहोत आपण.
तर चला मित्रांनो, आता घरी घेऊन जाऊया बेलाला आणि बाबाचे, आईचे आणि सगळ्यांचे रिॲक्शन बघूया का कसं वाटतं त्यांना पण आपली बेला परत एकदा आलेली घरी. तर चला आता जाऊया घरी. तर दादा, हे आपल्याला डॉग कुठं भेटला आपला?
ही बदलापूरला शबरी हॉटेलच्या इथे पनवेलकर इस्टेट आहे, तिथे ही डॉग भेटली, एका मित्राला सापडली.
बरोबर. अच्छा.
आता बदलापूरमध्ये कुठला पण डॉग हरवला तर पहिला लोक मला कॉन्टॅक्ट करतात असं आहे.
बरोबर.
तर मग मी सोशल मीडियावरती वगैरे पोस्ट टाकलेली, आता ती पोस्ट व्हायरल झाली, त्याच्यामुळे आज बेला सापडली आहे.
बरोबर. बरोबर बरोबर. तर दादा, आपला काय सोशल मीडियावरती काय आयडी आहे का?
हां, बदलापूर स्टेप अप ॲडॉप्शन म्हणून माझं एक पेज आहे, ते तुम्ही सर्वांनी फॉलो करा इंस्टाग्रामला.
इंस्टाग्रामला. ओके. तर मित्रांनो, आता चाललेलो आहे बेलाला घेऊन. बेला गाडीवर बस.
जा तिकडे चल.
तर बेला तर खुश आहे. चल चल. तर बघू शकता मस्त की बेला बसलेली आहे गाडीवरती आणि तिला आता एक राऊंड मारतो आम्ही पनवेल हायवेवरती असं आमच्या इथल्या, आणि मग घरी घेऊन जाणार आहोत तिला. बेला बेला बसलेली आणि आता आम्ही पनवेल हायवेला तिला राऊंड मारायला आणलेले. तर मित्रांनो, एक आता सिनेमॅटिक व्हिडिओ घेतोय एक, तर सिनेमॅटिक व्हिडिओ एन्जॉय करा. मित्रांनो, स्टेलाला घेऊन आलोय आणि बघू शकता डायरेक्ट मित्रांनो स्टेला घरी गेले. अरे बाबा बाबा बाबाच्या इच्छा झालेले. स्टेला भेटली मित्रांनो,
ये चल. काय आणलं तिला?
भेटली
ती एका इकडे होती. दादाने आणले बघ.
मित्रांनो, स्टेला भेटलेली.
ये इकडे.
या या थांबा बाबा, इकडे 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 होते तिला डायरेक्ट घरात जाते तिच्या.
आज जायचंय बघ तिला.
हा इकडे कुठे, हा इकडे ये.
चल बेला घरात ये, बेला बेला चल चल घरात घरात चल.
चल ये ये इकडे इकडे बेला.
बेला बेला इथे.
ये बघ
अरे तुम्ही त्याला बरोबर का आली?
ये बघ, अगं वेळ ती भेटलेली पहिले ती बघ.
बेला ए चल, पाणी पिये पाणी पिये.
कसं वाटतंय, कसं वाटतंय बेला आली परत?
हा, चांगलं वाटतं.
नक्की ना?
ऐकूस
आई खुश झाली.
बाबा खूप झालं.
बेला कुठे गेली बघू शकतो तुम्ही. बेला बेला आली मित्रांनो घरी परत.
नाही आणली राहुलीला, त्याच्याच वडील होते.
ए
माझा मित्र आहे, त्याच्याकडे त्याला भेटली शबरी हॉटेलच्या इथे.
बघू शकता मित्रांनो, बेला घरी आली परत.
अगं माझा मित्र आहे.
बेला
गेलेली.
भूक लागली ग, खाल्लं
जेवलीच नाही ती.
3 दिवस जेवली नाही.
म्हणून तर आनंद. बेला काय बेला?
पाणी बिणी नाही.
पाणी आण बाळा ते.
मित्रांनो, फायनली बेला तिच्या घरामध्ये गेले, बघू शकता पाणी पिते ती ती कू त्याला आली बा आपली. बघू ती व्हिडिओ. बघू शकता मित्रांनो.
तू बोल, तुला हिला विचार, बेला आली, तुला आनंद झाला?
बेला आपली ॲडॉप्ट झाली. ए बाबू, त्याला आली बा.
तुला आनंद झाला ना? हॅपी झाली ना तू? बेला आली, हॅपी झाली ना?
मजा आली का?
बेलाचे पप्पा कुठे गेले? बेलाचे पप्पा, बेलाचे पप्पा कुठे गेले?
त्याला आता बसलेले मित्रांनो.
जा, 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 बेलाला तिथं भेटून ये. बाळा, हिला घे बेलाच्या जवळ जा. जा ना, उभी राहा तिथं, उभी राहा. बेलाला हाय कर, हाय कर, हाय बेला. तू कुठे गेलेली विचार, का गेली?
फिरायला गेलती का विचार तिला? 3 दिवस आली, आता आली. चल. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग आता इथंच एंड करतो. असेच नवीन नवीन ब्लॉग येत राहतात आपल्या चॅनलवरती. तर ब्लॉगला आवडला असेल तर ब्लॉग लाईक करा, शेअर करा <clears throat> आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग्स येत राहतात आणि डेली ब्लॉग्स आपण लवकरच चालू करणार आहोत आता. आणि बघितलंच असेल तर आपली स्टेला आलेली आहे घरी फायनली. खूप आनंदित ते सगळे. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच आता एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन नवीन ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत धन्यवाद.